झापेवाडी इथं जे पारधी कुटुंबावर हल्ला झाला त्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तसेच या लोकांना या लोकांची आता तहसीलदार साहेबांनी काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे. देशमुख साहेब पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, त्यांनासुद्धा आता आम्ही कॉल करण्याचा बऱ्याचदा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कॉल काय रिसीव्ह केला नाही. तरीही या जनावरांची पूर्ण व्यवस्था ही पशुवैद्यकीय कार्यालयाने करावी व हे यांची जी उपासमार होत आहे, सध्या तर माणसाचीच उपासमार सध्या प्रशासन करत आहे. दोन समाजाच्या भा भांडणामध्ये गरीब लोकांवर इथे अत्याचार होत आहे, हे लवकरात लवकर थांबले पाहिजे. आणि शेकडो एकर जमीन जी वन विभागाच्या ताब्यात आहे, जी झापेवाडीमध्ये होत आहे, तेच बीडमध्ये व्हावं, अंबेजोगाईमध्ये व्हावं, परळीमध्ये व्हावं, हे वन विभाग करत नाही. फक्त संबंधित एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून इथं कारवाई करण्यात आलेली आहे. याचा आम्ही लोकजनशक्ती पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो व इथं लवकरात लवकर काहीतरी सुविधा निर्माण कराव्या असं आम्ही आग्रहाचं एक निवेदन उद्या कलेक्टर साहेबाला देणार आहोत.